हे बघ, माझे बघ किती जमले.
माझे पण आता जमले एवढे.
सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा, Rangapanchami च्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे Rangapanchami आणि आज आपण रंगाची उधळण करणार आहोत, बरोबर ना? इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. तर अधिराची Rangapanchami सुरुवात झालेली आहे. आज या व्लॉगमध्ये हा डेली व्लॉग असेल आणि Rangapanchami ची धमाल या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला, माझे भाचे भाची सगळे आलेले आहेत. हॅलो, झाली तयारी? तात्या आलेले आहेत. ए हे अलाव नाही हा, ग्रामपंचायतवाले ओरडणार तुला. ओ हे बघा, यांनी आणलेत ते. ए ग्रामपंचायत मध्ये फोन करून सांग यांनी पिशव्या आणल्यात. तर आपण आपला कलर घेतला आहे पिशवीतनं बांधून, जो आपण मुंबईवरनं आणलेला. ए चला, रडू नका, चला ये ये ये. ए रडू नका रे माझ्या पोराला. अरे माझ्या आमची happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. सकाळपासून खेळत होतास की काय? भारी भारी. हे कोणाची आता? तू खेळतोय ना?
मग खेळणार आहे म्हणून तर आलो एवढ्याला.
किती वर्षानंतर खेळतोयस?
किती म्हणजे 15 वर्षानंतर.
खावणे बिवणे फिरा सगळे आमच्या पैशात.
शिव्या घालणारी लोक आली.
नाही सॉरी. अरे ना काय तो 25 जण ट्रॉफी घेऊन जा पहिल्या नंबरची.
चला
आपण टॉस जिंकलो.
काय आपण खेळायचं आहे आता.
Senior
The most senior player Bala Kambli खेळणार आहेस? टाक एक ओव्हर. आम्हाला ज्यांनी बॉलिंग शिकवली ते बाळा कांबळी आहेत आपल्याबरोबर. तुकडी बाळा या नावाने फेमस बॉलर. हे काय आलं आपलं?
आपली आपण टॉस जिंकून
फिल्डिंग करतो. चला चला, thank you thank you. हो मग काय बॉलिंग टाकणार तर. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण क्रिकेटने करतोय. आता आपली मॅच आहे, सिनियर प्लेअर आहेत सगळे आणि काही यंग प्लेअर मिळून एक टीम बनवली आहे आणि रेवंडीची एक दुसरी ब टीम पण आहे, जी रेवंडीची आत्ताची जनरेशन आहे तिची एक टीम आहे. चला बघूया काय होत आहे मॅचला.
खेळण्यासाठी तयार आयुष पाटील. पहिल्याच चेंडूवर कट लागली होती. नाही, दुसरा ओव्हर. उत्कृष्ट कटावलेला चेंडू. समीर यांचं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. कोण खेळण्यासाठी तयार. उत्कृष्ट चेंडू, चांगला चेंडू टाकलाय लकी कांबळे यांनी. पुढील चेंडू टाकण्यासाठी तयार लकी कांबळे. उत्कृष्ट टाकला चेंडू, भोसले यांना काही सापडत नाही चेंडू. समीर यांचं चांगलं क्षेत्ररक्षण.
हे किती स्कोर झाला आपला? 42 त्यांचा झाला ना, आता आपल्याला 43 पाहिजे ना टू विन. चला
एक बॉल सहा रावले तर बघतो.
4-5.
तयार
उंच पुरा गोलंदाज. चला 2 बॉल 3 3. भारी भारी. चला रामेश्वर मंदिराची Holi दाखवतो तुम्हाला. Front double bicep with eyes bicep.
चला, हा आता दगड खेळवण्याचा खेळ चालू होईल, दगड फिरवण्याचा. थांबा ए, थांबा ए, थांबा थांबा थांबा. सिग्नल लागला कळत नाही. सिंगल लागला, सिंगल. चिंट्या हॅपी Holi. अरे एक नंबर. चला ए, एक नंबर बाबा, एक नंबर. माती दे, माती दे. शवाल बाबा येस.
एक नंबर बाबा, कमरेत भरला माझ्या. आता मी उचलला असेल, उचलला मी एकदा, उचलला उचलला. ए लावतोय, हा उचलतोय. तो वेदू कुठे गेला? वेदू ए बॉडी बिल्डर उचलतोय. हा मुंबईवरतून घेऊन येलाय, मुंबई श्री. ए हळू रे हळू. हॅपी Holi, हॅपी Holi. करतोय, ट्राय करतोय. हे आपल्याला जमणार नाही.
आपला तिकडे.
एक नंबर बाबा.
अरे जमला जमला.
आरामात आरामात. एक नंबर बाबा. ए मागे पाय बघ, पाय बघ. हा आहे ना, थांब उचलतो. हमारे तरफ से ये खेलेगा, हमारे तरफ से ये खेलेगा. अरे उचल ना, उभा कर, उभा कर पहिला. हा उभा कर, उभा उभा. हा हा हळू हळू हळू, आरामात आरामात.
ए राहू दे राहू दे राहू दे बघ. मंडी कसं वाटतंय?
Ladies and gentleman, welcome to the Konkan.
तू उचलतोय दगड?
काय दगड माझं होतं दगड.
अखंड भारतीय युट्यूबर्सच्या अध्यक्ष म्हणून मी उचललं.
लकी आता बंटीने समजा उचलला ना तो आयफोन 16 माझ्याकडनं गिफ्ट.
काय?
दगड मी आमचं आणतले. नाही नाही नाही, ह्योच दगड मी आमचो दगड, ह्योच दगड. बघ खायच्या बंटी बंटी कामई.
अरे हर्षद, मी तुका आता ओळखलंय.
झेब्रा आहे मी, झेब्रा ओळखायला येणार नाही.
अच्छा,
इम्पोर्टेड झेब्रा आहे मी.
हॅपी Holi.
या वर्षी सिंगल होळी.
काय आला मुंबईवाल्यांनो हागलात हा?
नेक्स्ट टाइम पूर्ण उचलला.
अरे एक नंबर.
अरे उचलला, अर्धा तरी उचलला.
तर आता डायरेक्ट देऊळवाड्यात ना रेवंडीला. आणि इथे सोलकडी. ए सोलकडी एवढी का केली? ए ए ए शिव्या देताना आलास तू.
प्रत्येक ग्रामस्थांना आमचे पैसे दिले आणि ह्या संपूर्ण जे पंचक्रोशीतले पोरं आले आहेत ना त्यांच्या मटणाचा कार्यक्रम करा.
हा,
20 किलो मटण हा आणि
20 किलो मटण. अरे वा,
यथेच्छ जेवण आणि आरबी गोल्ड अंकुरचा भात आणि सोलकडी.
अरे वा, क्या बात आहे. सोलकडी पण आहे.
हो, सोलकडी.
जेवा जेवा जेवा. तू वर का? हा हा, हे घ्या, हे बघा सतीचे बुके. तर हा कार्यक्रम खूपच छान झालाय. मस्त सगळे पंचक्रोशीतले जे खेळाडू आहेत ते आपल्याकडे आलेले आहे आणि त्यांच्यासाठी खास. हे विकास किती किलो बनवलं?
15 किलो.
15 किलो चिकन आणि भात 10 किलो.
15 किलो चिकन, 10 किलो तांदूळ,
जबरदस्त. आणि आरबी गोल्ड हा, असा तसा नाही, आरबी गोल्ड तांदूळ.
अरबी गोल्ड.
गोपी बेटा तू जेवला?
नाही बाबू, जेवलो आहे मी. कशाला माहिती आहे, लोक आता जेवतायत ना आपली.
हा, आणि त्याच्यामुळे तुझं पोट भरलं असेल ना?
नाही नाही, माझं पोट भरलं आहे.
हा हा, सांग.
मी काय सांगतो, मी एवढं चांगलं सांगू शकतो, आपल्याकडे क्रिकेटचं हे जे आहे, जे भरलं आहे हे आपल्या क्रिकेट म्हणजे शेषविलन संघाने आणि किंवा मंडळाने आणि ते हे कसं चांगल्या गोष्टीचं भरलं आहे.
हा हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
आज उद्या प्राधान्य हे लोकांना काहीतरी मिळू दे, हे आज मिळालं आहे.
हा बरोबर. हा,
कशासाठी मिळालं आहे?
अच्छा,
आज चिकनचं हे जे स्वाद होतं की नाही ते प्रत्येकाला मिळतं ना.
हा, बरोबर, अगदी बरोबर
हां, आणि ते मिळालं कशाला, सगळ्यांच्या मुखाला लागलं.
बरोबर, अगदी बरोबर
भद्रकालीने खूप दिलं आहे त्यांना.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि आमच्या रेवंडी शेषविलन संघाने किंवा ग्रामस्थांनी हे भरघोस दिलेलं आहे.
हा, बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
एवढंच मी सांगू शकतो.
बरोबर, तू जेवढे दोन दोन जे शब्द सांगितलेस त्याबद्दल धन्यवाद, तुझे आभारी आहोत आम्ही. Thank you so much, thank you.
नाही नाही, आमच्या समज नाही, आपण गाववाले आहोत, आम्ही गाववाले आहोत, आम्ही लोकांना प्राधान्य करायचं आहे, कोणी खायचं.
हां बरोबर, अगदी बरोबर, बरोबर, आपण होस्ट आहोत. हां बरोबर बरोबर, अगदी बरोबर बरोबर बरोबर. चला
काला म्हणून मोठं नाही.
चला, Holi खेळून झालेली आहे, Rangapanchami खेळून झालेली आहे आणि आता आपल्याकडे नाच येतात. गेल्या वर्षी तर तू पाहिलंच असशील ना नाच येतात ते, कारण तू गेल्या वर्षी रंगलेलास.
रंगलेलो मी.
तू पाहिलं या अगोदर? तू होळीच्या नंतर आलेला ना? तर आता नाचाला तिकडे सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक घरी नाच केल्यानंतर त्यांना काहीतरी बक्षीस बिदागी दिली जाते. तर आपण 500 रुपये हे त्यांच्या मंडळाला आणि 50 रुपये जी बाई नाचते तिच्या फुलासाठी आपण देतो दरवर्षी. असे बरेच गावातनं पंचक्रोशीतनं नाच आपल्याकडे येतात. तर हा आहे तो हडी गावातला आहे. पुढे उभा राहा. अरे घाबरतो काय? घाबरू नको.
जा तू डान्स कर.
आनंद किती झाला, आनंद किती झाला. काय करावे
आनंद किती आजची भाग्य माझे उजळून आले, आजची भाग्य माझे उजळून आले, मम प्रीतीचे धागे जुळले, मम प्रीतीचे धागे जुळले, या धागे जुळले. आनंद किती झाला आज, आनंद किती झाला आज.
तर आज आहे आमच्याकडे निशाण, भद्रकाली देवीचा पालक पताका प्रत्येक घराकडे येतो आणि मी आहे माझ्या आजोळी पहिला, माझी मामी, मामा आणि प्रसाद मुणगेकर, मँगो किचन यूट्यूब चॅनलचे सर्वे सर्व आणि अधिराज
आता पकड. आणि एक आणि तो
आणि हा आहे इभान आणि ही आहे प्रिया. चला आणा, वाजत आणा. आमच्याकडे मामाकडे वाजत आलं पाहिजे निशाण. निशाण म्हटलं मामाकडे वाजत आलं पाहिजे.
निशाणाला निशाण गंधात पाणी टाक. गंधात
पाकिट तुझ्याकडे ठेव. किती जमले रे
350 म्हणजे 500 झाले.
तुमचे? किती जमले
500.
तुझे ग? किती जमले तुमचे?
300.
एवढ्या मोठ्या बॅगेत फक्त 300. तुझे किती जमले? बस तुझे रे तो याला मोजता येत नाही.
300. नाही, 300
तुम्ही काय जमा करताय की नाही? हे बघ, हे बघा, तुझ्या बाप्पाने बघा किती जमवले. वा वा, भारी, एका दिवसात.
हजार एका दिवसात.
वा. चला, मामाने वडापाव वाटलाय सगळ्यांना. किती जमले रे? कालपासून फिरतोय. तर आमच्याकडे प्रत्येकाला पोस्ट वाटायची एक हे पद्धत आहे, 10-50 रुपये असं प्रत्येक जण आपापल्या हे वाटतो. संजय, हे संजय, लक्ष आहे ना आमच्यावर? हा थांब संजय, यांना जाऊ दे मग.
असो का बात
मग संजय नंतर दे, नंतर काय हरकत नाही.
बात
तर आता संजय आपल्याला दरवर्षी वेगळी अमाऊंट देतो. सगळ्यांना 10-20 रुपये असतात, आमच्यासाठी स्पेशल अमाऊंट असते. अरे गेला कुठे? लवकर लवकर. नाही, मी बाहेर होतो तिथे आत. बघा शबाय, लहानपणापासून ज्याने मला पैसे दिलेले आहेत तो हा संजय कांबळी.
हेच भारी पडतात ना तुला.
यावर्षी आंबा तेजीत होऊ दे देवा.
चला
ए तुला घेतले प्रथमेश?
संजयने वार्षिक पुरं केलंय. हा संजय, तुझे किती जमले दाखव. बापरे, हे बघ
<laughs>
माझे बघ किती जमले.
माझे पण
तुझे दाखव किती जमले.
<laughs> दाखव.
वा,
हे एका 10 तुम्ही 10 घ्या. हे एका दादी बाबू
10 10 आहे ना प्रत्येकाला.
बाबू सुधीराक 10 दे.
हिचे आणि माझे 10 घेतो.
हा एक तुझे
हे घे, मला 10 रुपये दे. हे पैशावरनं काय भांडणार रे तुम्ही? काय पैशावरनं भांडताय तुम्ही? 10 रुपये.
निशाणाच्या बाजूला टाकायचा उभा वस्त्रावर ते स्वतःला गंध लावून घ्या आपल्या मस्तकाला. गंध चंदनम
हो घ्या, नंतर वाटी जर परत रावले मग पळा.
चला आता आपल्या घराकडे निशाण आलंय. आपलं जे मूळ घर आहे या मूळ घराला निशाण लागतं. सगळी मंडळी येते.
मध्ये मध्ये होते ना. लाभस्तेषां पिंजर लावायची. लाभस्तेषां जयस्तेषां तांडवच्या अक्षता यशः मिंदी वरहा जया विडळा. आता गंध लावायचा चौथ्या बोटाने, त्यानंतर पूजा <coughs> चंदनम हळद कुंकू हरिद्रा ते फुल व्हायचं.
तर मित्रांनो, असे होळीचे 5-6 दिवस खूप धमाल असते. ही जर तुम्ही Holi बघितली तर ती ही वेगवेगळ्या विभागातली होती, म्हणजे Malvan शहरातली असेल, आपल्या रेवंडी गावातली असेल, त्याच्यानंतर आपल्याकडे निशाण येतं. प्रत्येक गावामध्ये Holi ही वेगवेगळ्या पद्धतीने खेळली जाते. तुमच्या गावात किती दिवसाची Holi असते ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बऱ्याच गोष्टी इन्फॉर्मेटिव्ह जे होळीचे व्हिडिओ आहेत ते या अगोदर आपण यूट्यूब चॅनलवर बनवलेले. हा जस्ट आपण एक डेली व्लॉग बनवला, इथे कुठेही अशी स्पेशल इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न नाही केला.
पण हे जर अजून इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे देऊळवाड्यातली अजून इन्फॉर्मेटिव्ह Holi बघायची असेल, त्याच्यातनं माहिती घ्यायची असेल तर आधीचे ब्लॉग तुम्ही होळीचे नक्की बघा, त्याच्यातनं एक चांगली माहिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.